तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे, एकदम चटपटीत, कलर पण खूप मस्त आलेला आहे. हे असं हळदीचं लोणचं सर्दी, खोकला किंवा ताप तसंच रक्त शुद्धीकरण होते, असं हे खूप पोषक आहे शरीरासाठी, म्हणून रोजच्या जेवणात हे लोणचं असलं पाहिजे. यासाठी मी हे लोणचं कसं बनवतात ते बनवून दाखवते. अगदी वर्षभर सुद्धा हे टिकून राहते. नमस्कार, Triguna's Kitchen आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला करून ओल्या हळदीचं लोणचं. त्यासाठी हे ओली हळद घेतली, हे स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली आणि पुसून घेतली. तसंच मिरच्या घेतल्या, ह्या ताज्या मिरच्या आहेत आणि धुतल्या पुसल्या छान. अद्रक घेतला आणि लसूण घेतलं. आता ओल्या हळदीचे असे साल काढून घेते. असे हे सगळे हळदीचे साल काढून घेतले. आता हळदीचे उभे काप करून घेते. अशी हळद घ्यायची, उभे उभे काप करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे हळदीचं आपण बारीक करून घेतली. ही हळद ही अतिशय पोषक असते शरीरासाठी, सर्दी, खोकला, ताप, शुगरवाल्यांसाठी सुद्धा खूप चांगलं असते. आता ही हळद काढून घेते मी बारीक काप केलेली. तसंच मिरची घेतली मी. ही मिरची आहे ना, तर आत मधातून असा हलका काप करायचा, म्हणजे याचे दोन नाही करायचे, फक्त असं पोट कापायचं याचं आणि बारीक तुकडे करून घ्यायचे. यामुळे काय होईल, जेव्हा लिंबाचा रस, मीठ सगळं याच्यामध्ये जाईल तर मिरची खराब होणार नाही. अजून एक काप देऊन दाखवते तुम्हाला. असे बघा, शेवटपर्यंत मी काप दिलाय मिरचीला, पण याचे दोन नाही होऊ दिले. हे अखंड आहे ही मिरची, समोरून काप दिला. असे हे छोटे छोटे तुकडे करून घेते. असे हे मिरच्याचे काप करून झाले. हे आता प्लेटमध्ये काढून घेते. लसूण पण चिरून घेते. असं उभा सुद्धा चिरू शकता तुम्ही. हे बघा, हे लसूण पण बारीक चिरून झाला, तो पण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता हे आलं आहे, आल्याचे पण छोटे छोटे फोडी करून घेते. आता हे आलं चिरून झालेलं आहे, एकदम बारीक लांब चिरून घेतले. आता हे पण प्लेटमध्ये एका साईडला काढून घेते.
आता हे सगळं बारीक कापून झालेलं आहे. आता मी याच्यातलं ह्या प्लेटमध्ये थोडंसं लसूण, हळकुंड आणि आलं, मिरची हे ठेवलेलं आहे, हे क्रश करून घालणार आहे. आता आपण जे लोणच्याला लागणारा मसाला थोडासा गरम करून घेऊ पॅनमध्ये. पॅनमध्ये हे सगळं गरम करून घेते, जास्त भाजायचं नाही. सौंफ टाकली दोन चमचे, धने टाकले दोन चमचे, जिरे एक चमचा, मेथी दाणे अर्धा चमचा. हे हलकं गरम करून घेते. मंद आचेवर गरम करायचे हे, जवळपास हाताला चटका लागेल एवढेच करायचे. आता हे झालेले आहे, हे प्लेटमध्ये काढून घेते. मोहरी डाळ घेतली तीन चमचे, हे पण हलकी गरम करून घेते. मसाले गरम जरी केले तरी खूप छान सुगंध येतो. हे मोहरी डाळ पण गरम झाली, हे पण काढून घेते. कलौंजी आहे, हे एक चमचा गरम करून घेते, यामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते. हे वेगळ्या प्लेटीत काढून घेते, कारण हे मिक्सरमधून बारीक करायचे नाही आहे मोहरी डाळ आणि हे. हा मसाला थंड झालेला आहे. आता मिक्सरमधून जाडसर वाटून घेते. तसेच यातली दोन चमचे मोहरी डाळ सुद्धा थोडीशी क्रश करून घेते. आता हे बारीक करून घेते. आता हे सगळं बारीक केलेलं आहे. एकदम बारीक फाईन नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. प्लेटीत काढून घेते. तसंच हे मोहरी डाळ आणि कलोंजी हे सुद्धा काढून घेते. तसंच हे ओली हळद आपण बाजूला ठेवली होती, ती ओली हळद मी थोडीशी बारीक करून घेतली, म्हणजे मिक्सरमधून लवकर क्रश होईल. आणि अद्रक हे थोडंसं फिरून घेते. तुम्ही बघू शकता मिक्सरला फिरून क्रश केलेला आहे. आणि याच्यामध्ये ह्या काही हिरव्या मिरच्या आणि लसूण हे सुद्धा आता मिक्सरला बारीक करून घेते. बारीक म्हणजे थोडंसं जाडसरच करायचं.
हे सगळं क्रश केलं मी, लसूण, मिरची, हळद आणि आलं. आता याच्यामध्ये सगळं आपण मिक्स करून घेऊ. हळद, अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण. हे जे क्रश केलं होतं आपण ते सुद्धा याच्यामध्ये टाकते मी. आता हा जो मसाला तयार केला होता तो मिक्स करून घेते आणि तो सुद्धा टाकते याच्यामध्ये. तसंच हिंग, हिंगामुळे छान टेस्ट येते. हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे कलरसाठी टाकते, त्यामुळे लोणच्याला कलर छान येईल. आणि मीठ टाकते. हे टाकलं मी दोन चमचे. हा एक लिंबाचा रस आहे, हा टाकते, यामुळे काय लोणचं टिकून राहील. आणि सगळं मिक्स करून घेते. असं लोणचं तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागते आणि तब्येतसाठी सुद्धा चांगलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे असं हे लोणचं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये तेल टाकते. तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल गरम करते आणि धूर येईपर्यंत तापू देते. नंतर एकदम थंड झालं की मग याच्यामध्ये टाकते. असं हे शेंगदाण्याचं तेल घेतलं मी, हलकी वाफ येईपर्यंत गरम केलं आणि एकदम थंड केलं. आता हे लोणच्यामध्ये टाकते. याच्यामध्ये जे मी मिरची, अद्रक, लसूण टाकलं तर त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असं हे लोणचं खाण्यासाठी तयार आहे. परंतु एक दिवस आपण हे असंच ठेवू आणि नंतर काचेच्या भरणीत भरून ठेवू. रात्रभर हे लोणचं मी असंच ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे, एकदम चटपटीत, कलर पण खूप मस्त आलेला आहे. असं हे चटपटीत लोणचं आता काचाच्या भरणीत मी भरून ठेवते. ही काचाची भरणी स्वच्छ धुतली, सुकवली उन्हात आणि आता याच्यामध्ये भरून घेते हे लोणचं. नेहमी लोणचं हे काचाच्या भरणीतच भरलं पाहिजे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.